अरे तारा रा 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 रा, तारा रा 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 रा. अरे पाषाणाला पाझर फोडणारा माझा भीम होता. त्या वैऱ्याला ज्ञान बलान झोडणारा माझा भीम होता. पाषाणाला पाझर फोडणारा माझा भीम होता. त्या वैऱ्याला ज्ञान बलानं झोडणारा माझा भीम होता. अरे काय महती वर्णू त्या युगंधराची, त्या मनूला मातीत गाडणारा माझा भीम होता. त्या मनूला मातीत गाडणारा माझा भीम होता. म्हणून असे आले न गेले किती, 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 किती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
जिथं झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
भिमराव घटनापती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
कैकाल ते सारून भाया हो, कैकाल ते सारून भाया हो, देशाचं संविधान लिहाया हो.
देशाचं संविधान लिहा हो, देशाचं संविधान लिहा हो.
कैकाल ते सारून भाया हो, देशाचं संविधान लिहा हो.
अन लिहा हो, देशाचं संविधान लिहा हो.
होती भीमाला ज्ञानी छाया हो, होती भीमाला ज्ञानी छाया हो. या देशाचं संविधान लिहिण्याकरता अनेक अनेक दिग्गजांची वर्णी लागली होती.
बरेच जण होते. संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, म्हणजे भारताचे पहिले राष्ट्रपती, ते संविधान समितीचे अध्यक्ष होते. परंतु संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष केवळ बाबासाहेबच झाले. त्याचं बी कारण आहे. बाबासाहेबाला महाराष्ट्रातून बाबासाहेबाला निवडून येता आलं नाही, बाबासाहेबाला बंगालला जावं लागलं. बंगालमधून बाबासाहेब निवडून आले आणि घटना समिती, मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब बनले. ज्यावेळेस बाबासाहेब मसुदा समितीचे अध्यक्ष बनले, 7 मेंबर होते त्या मसुदा समितीवर. आता हे लक्षात घ्या, हे ऐकून घ्या व्यवस्थित. मसुदा समिती म्हणजे ते अख्खं सगळे कायदे लिहून काढणे, तो मसुदा काय असावा, कायद्याचा मसुदा काय असावा, हे ड्राफ्टिंग कमिटी त्याला म्हणतात. ते बाबासाहेब त्या ड्राफ्टिंग कमिटीचे बाबासाहेब अध्यक्ष होते. 7 मेंबर त्या मसुदा कमिटीवर होते. त्या 7 पैकी 2 जण परदेशाला निघून गेले, 2 जण त्यांच्या वैयक्तिक कामामध्ये व्यस्त होते, एक जण त्यामध्ये मृत्युमुखी पडला आणि एक जण ती जागा रिक्त राहिली होती, कारण त्याला वेगळ्या कामानिमित्त, म्हणजे राज्यातल्या देशातल्याच कामानिमित्त त्याला तिकडं बिझी होता तो. केवळ आणि केवळ एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलंय. एकट्या नाही, लोक म्हणतात ना फक्त बाबासाहेबच होते का, 10 जण होते लिहायला? नाही, केवळ एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात कंप्लीट केलेला माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि एवढा मोठ्या देशाचं संविधान लिहिणं एवढ्या कमी वेळेत 2 वर्षात शक्य नव्हतं, बाबासाहेबांनी लिहिलं. कैकाल ते सारून भाया हो, कैकाल ते सारून भाया हो, देशाचं संविधान लिहा हो,
देशाचं संविधान लिहा हो, देशाचं संविधान लिहा हो.
होती भीमाला ज्ञानी छाया हो, होती भीमाला ज्ञानी छाया हो, कार्य साऱ्यांचं गेलंय वाया हो.
कार्य साऱ्यांचं गेलंय वाया हो, कार्य साऱ्यांचं गेलंय वाया हो.
काय वर्णावी महती किती किती करावी स्तुती, काय वर्णावी महती किती किती करावी स्तुती. अब्दुल कलाम आजाद ने जिन्नत खरीद ली थी, अब्दुल कलाम आजाद ने जिन्नत खरीद ली थी, पंडित जवाहरलाल नेहरू ने दौलत खरीद ली थी. अब्दुल कलाम आजाद ने जिन्नत खरीद ली थी, पंडित जवाहरलाल नेहरू ने दौलत खरीद ली थी, गोली खाकर गांधी जी ने जन्नत खरीद ली थी, लेकिन कलम चलाकर मेरे भीम ने इज्जत खरीद ली थी, इज्जत खरीद ली थी, इज्जत खरीद ली थी. चिरंजीव अवनीत नरेश सावंत वायफळे यांच्याकडून 500 रुपये या गाण्याला. काय वर्णावी महती किती किती करावी स्तुती, काय वर्णावी महती किती किती करावी स्तुती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव.
जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
गंगाराम सावंत वायफळे यांच्याकडूनही 200 रुपये धम्मदान. आहो असू द्या कुठला बी खटला हो, अरे असू द्या कुठला बी खटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
भीमाचा जगाला पटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
अरे असू द्या कुठला बी खटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
भीमाचा जगाला पटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
पुणे करारी कलमत भेटला हो, पुणे करारी कलमत भेटला हो. पुणे करार, बापरे, सगळ्यात जबरदस्त विषय हा पुणे करार. पण मी काय अख्खा सांगत बसणार नाही, अख्खा सांगत बसला पहिल्यापासून तर 2 तास लागतील, तर कार्यक्रमाचा आपल्याला तेवढा वेळच नाही. पुणे करार हा आपल्या बहुजनांच्या आयुष्यातला काळा दिवस आहे बरं का, एवढं फक्त लक्षात ठेवा. पुणे करार बहुजनांच्या आयुष्यातला काळा दिवस आहे, कारण पुणे करार ज्या दिवशी झाला त्या दिवशी आपल्याला स्वतंत्र मतदारसंघाची बाबासाहेबांनी मागणी केली होती. आरुष राजू झेंडे यांच्याकडून धम्मदान. आपल्याला बहुजनांसाठी बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघ आणि 2 मतांचा अधिकार असा आपल्याला मिळणार होता. कारण राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणजे परदेशाला जी राऊंड टेबल कॉन्फरन्स, पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली होती, गोलमेज परिषद जिला म्हणतात, त्या गोलमेज परिषदेमध्ये ठराव झाला होता की बहुजनांची सुद्धा एक बाजू असते, बहुजनांचं सुद्धा आयुष्य असतं, त्यांचं सुद्धा जीवन असतं, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार असतो. हे बाबासाहेबांनी पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये ठासून सांगितलं होतं. आणि त्या गोलमेजच्या परिषदेत पुढारी भाराभर होते, त्या गोलमेजच्या परिषदेत पुढारी भाराभर होते, एक नव्हे बोलण्यास चतुर गांधींसारखे अग्रेसर होते. त्या गोलमेजच्या परिषदेत पुढारी भाराभर होते, गांधींसारखे एक नव्हे बोलण्यास चतुर आणि अग्रेसर होते, परंतु बहुजनांची बाजू मांडणारे फक्त एकटे आंबेडकर होते, फक्त एकटे आंबेडकर होते, फक्त एकटे आंबेडकर होते. अरे असू द्या कुठला बी खटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
भीमाचा जगाला पटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
पुणे करारी कलमत भेटला हो, पुणे करारी कलमत भेटला हो. मग पुणे करार झाला. पुणे करारामध्ये बाबासाहेबांनी मागण्या केल्या होत्या की आमच्या लोकांसाठी म्हणजे बहुजनांसाठी, फक्त दलित नाही, फक्त बौद्ध समाज नाही, फक्त महार हिंदू महार नाही, सगळे त्याच्यामध्ये सगळे आले.
18 पगड जातीचे जे बहुजन असतात, 18 पगड जातीचे, त्या सगळ्यांना एक स्थान मिळावं, मेन स्ट्रीममध्ये जगण्यासाठी मान मिळावा, सन्मान मिळावा, त्यामुळं एक स्वतंत्र मतदारसंघ असावा आणि त्यांच्यासाठी दोन मताचा अधिकार असावा, असा बाबासाहेबांनी मागणी केली होती. परंतु गांधीजी अडून बसले, म्हणले तुम्हाला स्वतंत्र मतदारसंघ बी मिळणार नाही, तुम्हाला दोन मताचा अधिकार बी मिळणार नाही. त्यावर अडून बसले. आम्ही होणारच ना, त्याशिवाय काय कार्यक्रमच. हां, मग गांधीजी अडून बसल्यानंतर त्यांची तब्येत खालावली, म्हणजे जेलमध्ये होते, येरवडा जेलमध्ये ते होते. आमच्या इथं मी जिथं राहतो, आम्ही आमचं गाव जे आहे ते येरवडा आहे. आम्ही दररोज येरवडा जाता येता बघतो, दररोज बघतो. पण मला जेव्हा कळालं की इथं बाबासाहेब येऊन गेले, तेव्हा त्या येरवड्या जेलबद्दल मला फार आदर निर्माण झाला. आमच्या इथंच आहे ते. तर त्या जेलमध्ये असताना गांधीजी म्हणजे उपोषणाला बसले, बाबासाहेबांच्या मागण्यांच्या विरोधात उपोषणाला बसले आणि त्यांची तब्येत खालावली. तब्येत खालावल्यानंतर म्हणजे उद्या जातील की आता जातील असा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला होता. म्हणून बाबासाहेबांनी डोकं लावलं. बाबासाहेबांनी डोकं लावलं, जर या ह्याच्यामध्ये जर गांधीजी गेले तर संपूर्ण रोष समाजावर येईल आणि समाजाला घरात घुसून घुसून लोक मारतील, घरातून बाहेर काढून मारतील. म्हणून बाबासाहेबांनी त्या काही अटी शर्तींवर तो पुणे करार केला होता, ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या मागण्यांचा चकनाचूर झाला होता. आणि त्याच वेळेस कस्तुरबा गांधी देखील बाबासाहेबांना भेटायला आल्या होत्या आणि म्हटल्या होत्या, बाबासाहेब तुम्ही या देशाचे फार मोठे नेते आहात, परंतु गांधीजींना वाचवणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर तुमच्या मागण्या मागं घेतल्या तर गांधीजींचे प्राण वाचू शकतात. म्हणून बाबासाहेबांनी त्या पुणे करारावर सह्या केल्या. पुणे करार हा आपल्यासाठी काळा दिवस आहे. त्या सह्या केल्या. अरे असू द्या कुठला बी खटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो, पुणे करारी कलमत भेटला हो, पुणे करारी कलमत भेटला हो. मग सह्या केल्या बाबासाहेबांनी आणि गांधीजीचं उपोषण सुटलं, त्यांचा जीव वाचला. पुणे करारी कलमत भेटला हो, एका सहीन गांधी सुटला हो,
सहीन गांधी सुटला हो, एका सहीन गांधी सुटला हो.
अरे त्या गांधीजींना मी नेहमी धोतर पंचात दांडी यात्रेच्या वाटात पाहिले. शेर हा कान देऊन लक्ष देऊन ऐकायचा. त्या गांधीजींना मी नेहमी धोतर पंचात दांडी यात्रेच्या वाटात पाहिले. पंडित जवाहरलाल नेहरूंना मी नेहमी तंग विजार आणि शेरवानीच्या थाटामाटात पाहिले. त्या गांधीजींना मी नेहमी धोतर पंचात दांडी यात्रेच्या वाटात पाहिले. पंडित जवाहरलाल नेहरूंना मी नेहमी तंग विजार आणि शेरवानीच्या थाटामाटात पाहिले. महात्मा फुलेंना मी नेहमी धोतर पटक्यात पाहिले. परंतु हलाखीची परिस्थिती असून देखील बाबासाहेबांना मी नेहमी सुटाबुटा कोटात पाहिले, सुटाबुटा कोटात पाहिले.
अरे असू द्या कुठला बी खटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
भीमाचा जगाला पटला हो, कायदा भीमाचा जगाला पटला हो.
पुणे करारी कलमत भेटला हो, पुणे करारी कलमत भेटला हो, एका सहीन गांधी सुटला हो.
सहीन गांधी सुटला हो, एका सहीन गांधी सुटला हो.
कस्तुरबा बोलत होती, कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. हात जोडून बोलत होती बाबासाहेबांना, हात जोडून बाबासाहेबांकडे आली होती, अशा हात जोडून की बाबासाहेब, माझ्या पतीचे प्राण वाचवा. कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. मौके की घड़ी हाथ से कभी छूटने ना दी, मौके की घड़ी हाथ से कभी छूटने ना दी, रिश्ते की डोर भीमराव ने कभी टूटने ना दी, कृष्ण भगवान ने द्रौपदी को लूटने ना दी, लेकिन मेरा भीम ऐसा दिलदार भाई था जिसने कस्तूरबा की चूड़ियां फूटने ना दी, कस्तूरबा की चूड़ियां फूटने ना दी. कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. का म्हणत होती? कारण जिथं झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
जिथं झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जिथं झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
वाली मिळाला या संविधाना हो, वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो.
कळालं तोच हाय शाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो.
वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना.
ज्याला कळालं तोच हाय शाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो.
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो? मी म्हणत नाही, मी म्हणत नाही की तुम्ही भीमाला, बाबासाहेबांना माना. तुम्ही माना अगर ना माना, बाबासाहेबांचं महत्व या देशातलं आंतरराष्ट्रीय महत्व बाबासाहेबांचं कमी होत नाही. अरे, ज्याला वर्गात बसवलं नाही, ज्यांनी वर्गात बसून शिक्षण घेतलं नाही, त्या बाबासाहेबाचे या जगात सर्वात जास्त पुतळे आहेत. लक्षात घ्या, ज्या मुलाला वर्गात बसवलं नव्हतं त्या मुलाचे अख्ख्या जगात सगळ्यात जास्त पुतळे आहेत.
जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. हजारो जीवांचं घेऊन तळतळाट महात्मे झाले. अरे, ज्यांनी हातात कधीही घेतली नाही समशेर ते हृदय सम्राट झाले. परंतु वर्गाच्या बाहेर बसून माझे बाबासाहेब या देशाचे घटनाकार झाले, या देशाचे घटनाकार झाले. मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी तर म्हणतोय, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
म्हणतोय भीमाला जाना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
दोघ साजन विशाल लिहिती, दोघ साजन विशाल लिहिती आणि आम्ही चळवळ ठेवली जिती. दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती. चळवळीचं काम म्हणजे रस्त्यावर आंदोलन करणं वगैरे हे ह्या गोष्टी करायला लागतात. आता साजन आणि विशाल, मी, आम्ही दोघं काय रस्त्यावर उतरून आंदोलन नाही करू शकत. मग आम्ही चळवळ कशा पद्धतीने जिवंत ठेवतो? या गाण्यांच्या माध्यमातून चळवळ जिवंत ठेवतो, लिखाणाच्या माध्यमातून चळवळ जिवंत ठेवणं, अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रबोधन करून चळवळ जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आजकालच्या नेत्या पुढाऱ्यांची चळवळ कशी झालेली आहे की मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, पुढारी आपापसात भांडला. मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, पुढारी आपापसात भांडला, म्हणून भीमा तुझा विशाल पक्ष आज देशभरात ठाई ठाई सांडला. मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, पुढारी आपापसात भांडला, म्हणून भीमा तुझा विशाल पक्ष आज देशभरात ठाई ठाई सांडला. तुझा विचार यांनी जातीवादीच्या दावणीला टांगला आणि तुझ्याच लेकरांनी बाबा तुझ्या निळ्या झेंड्याचा बाजार मांडला, तुझ्या निळ्या झेंड्याचा बाजार मांडला. म्हणून गाण्याच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न, चळवळ जिवंत ठेवण्याचा प्रयत्न. दोघ साजन विशाल लिहिती आणि आम्ही चळवळ ठेवली जिती. कारण जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.